काय करते?
कचरा गोळा करू.
काय करते?
कचरा.
कचरा गोळा करते. काय केलं त्या कचऱ्याचं?
लसूण सोलला.
एवढं लसूण तर एकटीनं सोलला? कसं सोलला?
हाताने.
हातानं? आणि हे कोणी कापलं?
काकाने.
काकानं कापलं व्हय. खाली बसायचं होतं की मग कचरा कशाला खाटावर झाला असता. आता भरून काय करणार त्याचं?
हं?
कशात भरणार आहे ते?
हातात.
बरं, काय झालं तुला?
काय नाही.
करमत नाही? काका खवळलं काय मग? गेले बघा तिकडं लसणाचं टाकायला. करम नाहीच वाटतं तिला आज पहिल्यांदा. ती एकटी एकटीच आहे ना जरा. कुणीकड?
पाणी आणून कोण करतो? येते पाणी आणा.
हात धुवायला गेले. कशाला गेली ग?
हात धुवायला.
हात धुवायला? धुतला का हात? बघा एवढं लसूण सोललं तिनं. भाऊजीची भांडी द्यायची होती. कशाला सोलला एवढा लसूण?
हं?
लसूण एवढा कशाला सोलला?
भाजीला.
तू करणार आहे भाजी?
हा.
तू भाजी कोण करणार आहे?
तो.
हं. ते घरात नेऊन ठेव. भ्या वाटतंय का घरात? पण बघू, भीती ती घरात जायला. घर सगळं आवरलं मी. रोज कसं असतंय, घरात कोणी नसल्यावर असंच असतंय.
जा भांडी कुंडी खेळ जा. तुझी भांडी कुंडी कुठे आहेत? तर चला माझे कपडे थोडे राहिले ते आता धुवायचे, एवढे राहिले ते. पाणी घाण झालं म्हणलं पाणी बदलावं म्हणून उठले होते मी. बुंगीलाच गपचूप गपचूप दिसायला लागली म्हणून म्हणलं चला व्हिडिओ करावा. इकडं थोडं धुणं वाळा घालते, पुन्हा खाटावरला आवरते. कारण लेकरांचेच कपडे लय आहे ते, डबल टिबल आहे ते नुसते. कावीच्या दोन पॅन्टी दिसल्या ना माणसाला वाटत असेल का नाही हे मुद्दामच म्हणते. हा का ही एक पॅन्ट आणि ही एक पॅन्ट आहेत का नाही दोन, सगळ्यांची दोन दोन आहे ते सगळ्यांची, कोणाचं जी एक नाही. आणि वरून अजून शाळेची आहे. तर चला घेते धुवून, तिकडं टाकलं थोडे कपडे वाळायला. अजून हे हातरा पांघरायचं घरात घेऊन जायचं.